वर्धा जिल्ह्यातून एक धक्कादायक आर्थिक गैरव्यवहार समोर आलाय. महा.आय.टीचे जिल्हा समन्वयक प्रतीक उमाटे यांनी आधार सेवा केंद्र चालकाकडून लाखो रुपयांची वसुली केल्याचा गंभीर आरोप झालाय. जिल्ह्यातील बी एल ई आणि सर्व आधार संचधारकांकडून प्रति महिना दोन हजार रुपये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नावाने जमा करण्यात सांगण्यात आले होते. परंतु यामागे कोणतेही अधिकृत आदेश नव्हते आणि तरीही प्रतीक उमाटे यांनी तब्बल पन्नास हजार रुपये ठेव असतानाही जवळपास नऊ लाख रुपये गोळा केल्याचं समोर आलाय. वसुलीच्या या प्रकारात उमाटे यांच्यासोबत शेखर ताकसांडे यांचाही सहभाग असल्याचा आरोप झालाय. आधार सेंटर चालकांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की जर पैसे दिले नाहीत तर त्यांचे आधार सेवा केंद्र बंद करण्यात येत होते. तक्रारदारांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केलेल्या पुराव्यामध्ये विविध तारखा आणि रकमांचा स्पष्ट उल्लेख आहे, जसं की दोन हजार, पाच हजार दोनशे, तेरा हजार दोनशे, सोळा हजार दोनशे असे विविध व्यवहार. या सर्व प्रकारामुळे आधार सेवा चालक त्रस्त झाले असून या या आर्थिक फसवणुकीची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आता जोर धरत आहे. प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी पीडितांकडून केली जाते आहे. आता प्रश्न असा निर्माण होतोय की केवळ वरिष्ठांचा अहवाला देत जिल्हा समन्वयकानं एवढी मोठी रक्कम गोळा केली तर कुणाच्या परवानगीने? ही एक आर्थिक फसवणूक आहे की ऑफिशियल हप्ता? प्रशासनाने लवकर उत्तर दिलं पाहिजे. या प्रकरणात अजून काही खुलासे होतात का, कारवाई होते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही या बातमीवर लक्ष ठेवून आहोत.